खाण्याचे पदार्थ हातात घेऊन चालू नका, कारण माकड आहेत ना, पटकन खेचून त्याच्यामागे तुमचा मोबाईल किंवा बॅग पण घेऊन जाऊ शकतो. थोडीशी नॅप घेऊ शकता आणि तुम्ही फ्रेश होऊन परत एकदा जाऊ शकता. इथे आहे ना चढण आहे, तर तुम्ही येताना उलट टॅक्सी किंवा रिक्षा करा, what ever, म्हणजे सॉरी टॅक्सी नाही, रिक्षा करा किंवा ट्रेननी या.
रुपीज मंडे टू फ्रायडे ठेवलेले आहे आणि सॅटर्डे संडे आले तर 1200 रुपये आहेत पर डे.
सॅटर्डे संडे 1200. आणि रूम केवढी असते वगैरे?
हां, 1200. रूम मोठी आहे, 4 बेडची, 5 बेडची.
प्रत्येकाचं उद्दिष्ट हा इकडे येण्याचा वेगळा असू शकतो. काही लोकांना खूप पॉईंट्स. बापरे,
व्ह्यू कसा आहे हा बाबू? एकदम घाण.
घोड्यांचं पण बेकार वाटतं, ते बिचारे बोलू पण नाही शकत की मला दम लागलाय किंवा काय. तर इथे माकडांपासून विशेष काळजी घ्या. लहान मुलं असतील ना तर वेगळी काळजी घ्या, कारण आहे ना तुम्ही जर हातामध्ये काही एक गोष्ट घेतली ना खाण्याची, किंवा तुम्ही असं काय हातामध्ये असं म्हणजे कुठल्या चकली म्हणा किंवा काय वेगळा असं कुठलाही चटरपटर का असेल ना, तर खाण्याचे पदार्थ हातात घेऊन चालू नका, कारण माकड आहेत ना, पटकन खेचून त्याच्यामागे तुमचा मोबाईल किंवा बॅग पण घेऊन जाऊ शकतो. एकदा दुसऱ्यांदा आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. पाठवा सगळ्यांनी, पत्र पाठवा पोचल्यावर. ॲक्च्युली आम्ही एक चूक केली, ती तुम्ही नका करू. आम्ही आहे ना काय केलं माहिती आहे का, येताना जो आहे ना चालत आलो. तर ॲक्च्युली येताना चालत येण्याचं एनर्जी जरा असते आपल्याकडे, त्यामुळे करतो. पण इथे आहे ना चढण आहे, तर तुम्ही येताना उलट टॅक्सी किंवा रिक्षा करा, what ever, म्हणजे सॉरी टॅक्सी नाही, रिक्षा करा किंवा ट्रेननी या. आतापर्यंत तिसरी ट्रेन जाते आणि आम्ही अजून इथेच आहे आणि थकायला झाला सिरियसली. मग एवढी जर तुम्ही इथे एनर्जी घातली तर मला पॉईंट बघायला तुम्हाला एनर्जी नाही राहणार. तर तुम्ही येताना म्हणजे टुवर्ड्स matheranला जाताना घ्या, कारण तुम्हाला यायला का वाटणार नाही. पण ह्याचा 2 पॉईंट असा पण आहे की आपण येतो तेव्हा एनर्जी असते, जातो तेव्हा खूप दमलेलो असतो, तेव्हा आपण कंटाळतो. शेवटी निर्णय तुमचा आहे. बघा इथे ई रिक्षा आहे आणि ह्याच्यासाठी गर्दी बघा किती आहे पाहायला. ई रिक्षाची गर्दी स्टेशनच्या ना एकदम जवळ आहोत आणि एवढा लांब चालत आलो ना आम्ही 1 तास आणि थोडं थकल्यासारखं खूप झालं.
आम्ही matheran
तर अचानक भयंकर आहे ना आम्हाला एक ट्रिक सुचली. आम्ही इथे आहे ना एवढा स्वस्त दरामध्ये रूम घेतलेत ना, म्हणजे जर तुम्ही कधी असं वन डे पिकनिकला येत असाल ना तर नक्की हा फॉर्म्युला यूज करा. जर तुम्ही फॅमिली किंवा चालत येत असाल तर थोडासा टाईम जातो आपला, पण काय माहिती जर तुम्हाला पॉईंट्स करायचे आहेत ना तर थोडीशी एनर्जी लागते, नाही तर तुम्ही कंटिन्यू केलात ना तर तुम्हाला तो उत्साह राहणार नाही. आता आम्ही जवळजवळ 2-2.5 तासाचा ब्रेक घेतला आहे आणि matheran स्टेशनच्या एकदम जवळ.
आम्हाला फक्त 3 तास रूम घेतलेली आम्ही आणि फक्त 200 रुपयात रूम भेटली. तर आता हा स्लॅक पिरियड आहे म्हणून एवढी स्वस्त भेटले. तर आपल्याला ना मी या स्क्रीनवर तुम्हाला नंबर येत असेल तर ते आहेत वसंत. तर खूप जण आहेत त्यांच्या रूम्स आहेत, पण आम्हाला तिथे असे भेटले आणि त्यांच्याशी मी खूप वेळ बोललो की अशा पण स्लॅक पिरियड म्हणून आहे म्हणून त्यांनी असं आपल्याला रूम दिली. पण सीझन टायमाला तेच रूम 1000-1500 रुपयाला पण ही मिळू शकते. तर कधी तुम्ही आलात ना, त्यांना जर रूम पाहिजे असेल असं छोट्या टायमासाठी तर कॉन्टॅक्ट करा आणि जर परवडत असेल तर रूम घेऊ शकता. तर हा त्यांचा नंबर आहे, तर ह्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला दाखवतो मी रूम कशी होती. त्यावर matheran स्टेशनपासून आहे ना असं मस्त एरिया आहे. तर अशी रूम भेटली आम्हाला 3-4 तासासाठी फक्त 200 रुपयाला. चेंज करायचं असेल किंवा फॅमिली असेल तर तुम्हाला थोडं रिलॅक्स आणि थोडं दमलं असेल ना तर नक्की असे ट्राय करा. हो, हे बघा अशी मस्त रूम आहे, म्हणजे ठीक आहे. हे बघा TV वगैरे आहे आणि असं बेड पण आहे. आता आम्ही थोडंसं आराम करतोय, पण माझा दाखवण्याचा उद्दिष्ट हाच होता की बघा असं वॉशरूम वगैरे पण आहे. तर तुम्ही कधी असे फॅमिलीबरोबर असाल ना तर नक्की अशा रूमचा थोडीशी नॅप घेऊ शकता आणि तुम्ही फ्रेश होऊन परत एकदा जाऊ शकता. तर इथे आहे ना पूर्ण ना तुम्हाला असा मॅप पण दिसतोय आणि इथे तुम्हाला पॅसेंजरला इन्फॉर्मेशन आहेत की 12 point, 7 point, 5 point, 12 point, हे सगळे पॉईंटचे नाव आहेत. एवढे पॉईंट करत बसलं ना इकडे तर संध्याकाळचे लास्ट टाइम इथे राहिलं ना तर त्यांच्या रेफरन्सने आपल्याला इथे शाबीर शेख भेटले. रूम्स आहेत इथे, म्हणजे काय तुमची काय प्राइस असेल तरी आता?
माझ्याकडे 1000 rupees Monday to Friday ठेवलेले आहे आणि सॅटर्डे संडे आले तर 1200 रुपये आहेत पर डे.
सॅटर्डे संडे 1200. आणि रूम केवढी असते वगैरे?
हां, 1200. रूम मोठी आहे, 4 बेडची, 5 बेडची, 6 बेडची, पाहिजे तसे रूम्स आहे.
हां, म्हणजे किती लोक राहू शकतात असं?
कपल रूम्स आहे. मिनिमम 4 ते 5 मेंबर राहतात वन रूममध्ये.
अच्छा, 4 ते 5 मेंबर्स. आणि ते गरम पाणी वगैरे असं असतं का?
सगळं फ्री आहे ना माझ्याकडे.
सगळं आहे. मेजवानीच्या वर आहे का?
मेजवानीच्या वरती रूम्स आहेत.
बघू शकता मित्रांनो, ते हॉटेल मेजवानी आहे आणि त्याच्या वर क्वालिटी लॉज. हे बघा इथे तुम्हाला दिसेल क्वालिटी लॉज. तर हा मार्केट एरिया आला ना, बघा तुम्हाला डेस्टिनेशन कुठला लँडमार्क आहे राम मंदिर, आणि राम मंदिरचं एक्झाम ऑपोजिट आहे ना हॉटेल मेजवानीच्या वर शाबीरभाईंचं हॉटेलचं आहे. मार्केटमध्ये आहे ना राऊंडअप करायची वेगळीच मजा असते. हा गेम झोनमध्ये आलो आम्ही. भयानक भयानक गेम आहेत, काय शकता केवढे भारी भारी गेम आहेत, मस्त. तर आता सागर किंवा आकाश काहीतरी बघतोय, बघूया काय करतो मित्र. काय रे एवढं इझी आहे.
निवा सुद्धा गेम खेळायला लागले, क्या बात आहे निवा. काय विचित्र विचित्र गेम पण आहे तिकडे. प्रत्येकाचं उद्दिष्ट हा इकडे येण्याचा वेगळा असू शकतो. काही लोकांना खूप पॉईंट्स करायचे, आम्हाला ट्रेनची मजा करायची होती पण ट्रेन चुकली. पण आमची मजा फॅमिली गेट टुगेदर करण्याची होती, एकत्र खाण्याची, पोळा व्हॉटेवर फिरण्याची, ही पण एक वेगळीच मजा असते. तर प्रत्येकाचं उद्दिष्ट वेगळं असतं. आम्हाला एवढं पॉईंट्स वगैरे करण्याचं एवढं उद्दिष्ट नाही, पण एक दोन पॉईंट्स आपण बघायचेच आणि मजा मस्ती गेट टुगेदर. आम्हाला आठवतं आम्ही 5 वर्षापूर्वी आलेलो ना, तर पावसाळ्याच्या टायमाला इथे असा मोसम असतो ना की थोडंसं तुम्ही इथून खाली जरी गेलात ना तर तुम्हाला ना ढग असे तुमच्या आजूबाजूला दिसतील, एवढा ढग खाली येतं इथे. आणि खरंच ना मी सजेस्ट करून पावसाळ्यातच Matheran ला पहिली प्रायोरिटी दिली पाहिजे. चला आता पहिला पॉईंट आलेला आपला खंडाळा पॉईंट. घाट बघताना ना पहिला वर यायचा विचार पण करा, त्यामुळे अर्धे विचार करून अर्धे पाठीच राहिले. बाप रे, हाय पण तसाच पॉईंट हा, एक नंबर. बाकी बघा तसं आहे ना, इथे खूप काही पॉईंट बघायला गेलात ना तर सेमच असतात. एक लेक पॉईंट जो आहे ना तोच थोडासा डिफरंट आहे, कारण तिथे नदी आहे खंडाळा पॉईंट्समध्ये. आणि मस्तच वाटतं एकदम, म्हणजे महाबळेश्वरची आठवण नक्की झाली. समूह कसा आहे पॉईंट?
एकदम छान, एकदम खूप छान, खूप.
मस्त वाटला ना?
व्ह्यू कसा आहे हा बाबू?
एकदम घाण.
<laughs>
गजब बेइज्जती है।
नाही नाही नाही, हिच्याकडे लक्ष देऊ नका. खूप छान व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता.
ॲक्च्युली
ऍक्च्युली तुम्ही बघू शकता.
ना जितका हा स्पॉट एवढा चांगला आहे पण तेवढाच खूप रिस्की आहे. ते स्पेशली मी तर सजेस्ट करेन लहान मुलांना इथे आणूच नाही, कारण खूप रिस्की पॉईंट आहे ते. ॲक्च्युली एक्स्ट्रा रेलिंग काही ना काही ऑप्शन्स हा पाहिजे होता, कारण इथून जर कोणाचा पाय सटकला किंवा काय मस्ती मजाकमध्ये काय झालं तर डायरेक्ट हा माणूस खाली जाणार डायरेक्ट. त्यामुळे माझ्या मते तरी आहे ना सरकारने इथे रेलिंग अजून एक्स्ट्रा किंवा इथे जाळी किंवा काय ना काय प्रोटेक्शन लावणं फार जरुरी आहे, कारण तुम्ही लांबून बघाल ना हा पॉईंट खूप रिस्की आहे, स्पेशली लहान मुलांसाठी इथे खूपच रिस्क आहे. तर फ्रेंड्स आता लागलेले आहे भूक, कारण वाजलेत बरोबर 4:30. अजूनही इथे ट्रेनचं ऑप्शन अमन लॉजपर्यंत. तर ॲक्च्युली 4 वर्षापूर्वी पण आम्ही आलेलो ना, तेव्हा पण आम्ही ह्याच हॉटेलमध्ये खाल्लेलं. तर आम्हाला इकडचं ॲक्च्युली हॉटेल चांगलं, जेवण खूप चांगलं वाटलेलं मला. तर म्हणून आता परत बोललो फॅमिलीला घेऊन पण इकडे झालो आहे पटेल किचन्समध्ये. नमस्कार बोललो, या निमित्ताने रोहन पण बघेल. सचिन पाटील. सचिन पाटील, रोहन. ॲक्च्युली आमचे रिलेटिव्ह आहेत, माझ्या भावाचे सख्खे मामा. काय जेवण आता बघूया. बटर चिकन, चिकन अंगारा, हैदराबादी चिकन आणि आलेले आहेत गरमागरम रोटी आणि नान. तो पार्टी सुरू हो गई है. कसं वाटली टेस्ट, कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे, खूप छान आहे.
खूप छान आहे ना. आकाश, लवित्र कशी आहे टेस्ट, कशी आहे? एक नंबर आहे ना. गौरू, चांगली आहे का टेस्ट? तुझं अजून यायचं बाकी आहे ना. व्हेज लवर, व्हेज लवर धन्नूची आठवण आली आम्हाला. बिचारे ॲक्च्युली हे जे चालवतात ना घोडे, त्यांचं थोडंसं बेकार पण वाटतं, म्हणजे घोड्यांचं पण बेकार वाटतं. ते बिचारे बोलू पण नाही शकत की मला दम लागलाय किंवा काय. आणि त्यांच्याबरोबर जे चालतात माणसं, ॲक्च्युली त्यांचं पण खूप बेकार वाटतं. थोडी प्राईस नक्कीच जास्त वाटते, पण हे लक्षात द्या की हे एक पर्यटन स्थळ आहे आणि आपण जर पिकनिकला येतो ना तर थोडाफार पैसा करावाच लागतो. आणि लक्षात घ्या की हे घोडे चालवणं किंवा हे असं ढकलणं हे साधं काम नाही आहे, खूप मेहनतीचं काम आहे. तर थोडे पैसे त्यांच्यासाठी नका बघू, थोडा त्यांना पण रोजगार मिळू द्या. कारण आम्ही चालताना एवढा दम लागतो ना, एखाद्या माणसाला घेऊन चढणं खरंच खूप हार्ड आहे. चला तर मित्रांनो, वेळ आली इथेच थांबायची. ॲक्च्युली खूप खूप दमलो आम्ही, कारण जाताना पण चालत गेलो, येताना येताना उतार आहे त्यामुळे काय वाटलं नाही, पण जाताना चालत येताना खूपच हालत खराब होती. तर खूप काही गोष्टीचे पॉईंट्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले, जसं इथून जातानाचे ऑप्शन्स काय आहेत, ई रिक्षा काय आहे, ई रिक्षाचं स्टेटस कसं आहे, घोड्यांचा रेट कसा आहे, प्लस हात गाडी जी आहे म्हणजेच हाताने चालवतात ती गाडी खेचून नेतात, त्याची प्राईस काय. तर असा एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न होता. ॲक्च्युली आम्हाला फक्त एक टॉय ट्रेन जी आहे ती थोडी मिस झाली, कारण ॲक्च्युली त्याच्यामध्ये 2.5 तास लागतात, त्यामुळे आम्ही पण थोडासा विचार केला की टाईम जाईल, पण आम्ही जास्त पॉईंट्स केले नाही कारण सगळेच दमलेले, जेवलो आणि आलो. तर ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला हे कळेल की matheranला जाण्यासाठी काय काय ऑप्शन आहेत, मिनी ट्रेन असेल तर त्याचे टायमिंग काय आहेत, किंवा व्हॉटेवर जे काही ऑप्शन्स आहेत ना ते ट्रॅव्हलिंगचे ते कसे आणि कधी वापरायचे आणि त्याचा रेट काय. तर होपसो की व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल ना नक्की लाईक करा आणि शेअर करा, आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा सुट्टीमध्ये नक्की matheranला भेट द्या, पण जे काही पॉईंट्स बोललो त्याचा ध्यान द्यावा. चला तर मित्रांनो इथेच थांबूया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.